कडक सॅल्यूट to Sanjay Mohite, Tata Motors, Pune. या संजय मोहितेंना मी आज कडक सॅल्यूट करतोय. का करतोय? छोटीशी कथा. प्रासंगिक लेखन करणारे सन्माननीय भालचंद्र खरळकर यांना जे निदर्शनास आलं ते मग आपल्या लेखणीद्वारे अशा व्यक्तींचा गौरव करण्यासाठी वापर करतात, लिहितात. आणि नुसतं लिहित नाहीत, फेसबुकसारख्या माध्यमावर जिथं हजारो लोक आवडणारे लेख वाचणारे भेटतात, असा सोशल मीडियाचा इतर लोकांचं काही सत्कार्य जर असेल त्यांच्या हातनं घडलेलं तर ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं अनमोल कार्य या भालचंद्र खरळकर या लेखकाकडून नेहमी होत असतं. त्यामुळं आजचा व्हिडिओ हा त्यांच्या लेखावरूनच, ऑल क्रेडिट गोज टू सन्माननीय भालचंद्र खरळकर. मस्तपैकी जुलै महिन्याचा पाऊस, सगळीकडे धुवाधार पाऊस. अर्थातच पुण्याच्या आसपासची जी काही धरणं आहेत ती काठोकाठ भरतात, मग दरवाजे उघडले जातात, मग त्याचा परिणाम पुण्यामध्ये असलेली सगळी नद्यांची पात्रं छानपैकी दुथडी भरून वाहू लागतात. मग त्या नदीपात्राच्या किनारी सगळ्यांना इशारे देणं, सावधानता बाळगायला सांगणं, हे सगळं प्रशासनाचं काम सुरू असतं. ते झालेलंही होतं. या जुलै महिन्याच्या पावसात ही इंद्रायणी नदी मस्तपैकी दुथडी भरून वाहू लागली. छानपैकी पाऊस पडून गेलेला आणि हवेमध्ये हवा हवासा थोडासा गारवा आणि निसर्गाची मस्तपैकी हिरवाई. मग काय, दोन तीन दिवस सुट्टी, निघाले पुणेकर आपल्या भटकंतीला. ज्यांच्याकडं स्वतःची कार आहे ती लोकं छानपैकी कुठेतरी आउटिंगला जातात, मस्त निसर्गाचा आस्वाद घेतात, रिमझिम पावसामध्ये फिरण्याचा आस्वाद घेतात, मान्सूनची सहल करून येतात.
अशाच या एका जुलै महिन्यातल्या पावसाळी दिवशी आकाशामध्ये सावळ्या ढगांची गर्दी, हवेमध्ये तो पाऊस पडून गेल्यावरचा गारवा, मस्त हिरवाई दिसतीये आणि संजयराव मोहिते यांची कार आपल्या मुलाला सोबत घेऊन कारमध्ये एक आपली भक्तिगीताची सीडी लावलेली किंवा पेनड्राईव्ह लावलेला आणि त्या भक्तिगीताच्या तालावर मस्तपैकी संजयराव ड्रायव्हिंग करतात. काही कुठे जायची घाई नाही आहे, घराकडेच निघालेत. अतिशय त्या भक्ती संगीतात रममाण होत गाडी चालवणं, असं जे वर्णन मी तुम्हाला करतोय ते वर्णन ऐकल्यावर सुद्धा तुम्हाला बाहेर नटलेला हिरवा निसर्ग, सावळ्या ढगांची गर्दी, नुकताच पाऊस पडून गेलेला आणि ड्रायव्हिंग व्हीलवरती आल्हाददायक वाटतं ना? खरंच आल्हाददायक वातावरण. आणि म्हणूनच सोबत आपल्या मुलाला घेऊन कारमधून ते आपल्या घराकडे निघालेले. छानपैकी मुलगा पण भक्तिगीतात रमलेला, पण अधूनमधून खिडकीतून बाहेर तो निसर्गाचा पण आस्वाद घेत होता. आणि अचानक कार अशी हळूवारपणे पुढे चाललेली असतानाच पुलाच्या कठड्यावर एक स्त्री वरती चढतीये हे दृश्य संजयराव मोहिते यांचा मुलगा धैर्यशील याने पाहिलं आणि सत्वर त्या भक्तिसंगीताच्या तल्लीनतेमधनं तो बाहेर येऊन चक्क ओरडला, पप्पा पप्पा ती बघा, ती बाई पुलाच्या कठड्यावर चढतीये. त्या मुलाचं हे ओरडणं, त्या मुलाचं हे काळजीच्या स्वरात आपल्या वडिलांना सांगणं, याच्यानी ताबडतोब पाय संजयराव मोहितेंचा ब्रेकवर गेला आणि त्यांनी गाडी रस्त्याच्या कडेला घेऊन थांबवली आणि सत्वर दरवाजा उघडून ते धावत त्या पुलाच्या कठड्याकडे निघाले. धैर्यशील सुद्धा त्यांच्या मागं धावत धावत निघाला आपल्या पप्पांना मदत करण्यासाठी. आणि ते पुलाच्या कठड्यापाशी पोहोचतायत संजयराव मोहिते, तेवढ्यात त्या एका स्त्रीनी आपला देह झोकून दिला होता नदीकडे. पण संजयराव मोहितेंनी तत्परता दाखवली आणि तिचा हात पकडला. तिच्या एका हाताला घट्ट धरून ते तिला वर खेचण्याचा प्रयत्न करू लागले. धैर्यशील सुद्धा पुढे सरसावला आणि त्यांनी आपल्या पप्पांना मदत करण्यासाठी तत्परता दाखवली. हे सगळं चालू असताना अक्षरशः काही सेकंदांचाच तो थरार, जीवन आणि मृत्यू याच्यामधला तो काही सेकंदांचा थरार, जर संजय मोहिते तिथे पोहोचले नसते, त्या सेकंदांमध्ये त्या बाईने आपला देह झोकून दिलेला होता. दुथडी भरून वाहणाऱ्या नदीमध्ये ती बाई वाहत गेली असती आणि एक जीव संपला असता.
पण एक सजग नागरिक जेव्हा अशा काही दृश्य बघतो तेव्हा त्याला राहवत नाही आणि तो धावतो. नंतर होणाऱ्या परिणामांची काहीही तो फिकीर करत नसतो. फक्त माणुसकी आणि फक्त आपल्या समोर जर एखादा काही मरत असेल तर त्याला वाचवणं हेच आपलं सर्वप्रथम कर्तव्य आहे. याच कर्तव्य भावनेने संजयराव मोहिते धावत त्या कठड्यापर्यंत गेले आणि एका हाताने त्या बाईला धरल्यानंतर त्या स्त्रीच्या मनामध्ये आत्महत्या करण्याचा प्रखर विचार, म्हणून ती संजय यांच्या हाताला चावायला लागली, चावा घेऊ लागली. तरीसुद्धा संजय यांनी तिचा हात सोडला नाही. तेवढ्यात धैर्यशीलची पण मदत झाली. रस्त्यावर लोक जमू लागले आणि कसं बसं संजयराव मोहितेंनी त्या स्त्रीला कठड्यावरून त्या पुलाच्या रस्त्यावर आणून ठेवलं. तिला समजावण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात मागून आरोळी एका छोट्या मुलाची, आई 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 नको ग तू नदीत उडी घेऊ, आई नको ग तू नदीत उडी घेऊ. एक पाच सहा वर्षाचं लेकरू त्या आईला येऊन बिलगलं, तिच्या पायाशी पडलं. तसा तिला पण कळवळा आला, तिच्यातलं मातृत्व जागं झालं आणि तिने त्याला कवटाळलं, मिठीत घेतलं. परंतु गर्दी थोडी गाफील आहे, संजयराव थोडे गाफील झालेत हे बघून ती पुन्हा त्या कठड्याकडे निघाली त्या मुलाला घेऊन. पुन्हा आत्महत्येचा प्रयत्न. म्हणजे बहुधा तिने ठरवलेलंच होतं मनात की आज आपण आपल्याला संपवायचंय. आणि आत्ता या पाच वर्षाच्या मुलाने मिठी मारल्यावर त्याच्या सहित ती पुन्हा कठड्याकडे धावू लागली. तेव्हा संजयराव मोहिते ओरडले, ताई थांबा प्लीज, ताई तुम्ही ऐका, ताई तुम्ही असं करू नका. अगदी काकुळच्या येऊन संजय मोहिते त्यांच्या पाया पण पडू लागले, कारण त्यांना तिला वाचवायचंच होतं. हे सगळा प्रकार होत असतानाच ती स्त्री काही ऐकायला तयार नाही. गर्दीमध्ये बघ्यांची गर्दी आणि व्हिडिओ काढण्याची आजकालची टेंडन्सी, मदत काही करणार नाहीत, पण सोबत असलेला आपला मोबाईल, त्याच्यातला कॅमेरा ऑन करून एखादा व्हिडिओ काढण्यात लोकांना मर्दुमकी वाटते. या संजयराव मोहितेंच्या आसपास तरीही काही लोकं आली. तत्परता दाखवून संजयराव मोहितेंनी त्या स्त्रीला तर अटकाव केलाच पुढे जाण्यापासून, तेवढ्यात पोलिसांना पण फोन केला. प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांची व्हॅन लगेच आली आणि मग झाला प्रकार सगळा संजयराव मोहितेंनी सांगितला. त्या स्त्रीला पोलिसांनी विचारलं. ती स्त्री वैतागून म्हणाली, मी एक उच्च शिक्षित आहे हो, पण माझं आणि नवऱ्याचं पटत नाही. घरामधले रोजचे वाद विवाद या सगळ्या गोष्टींना मी कंटाळून गेले आणि मला आता मला संपवायचं होतं. यापूर्वी पण मी यापूर्वी पण मी एक आत्महत्येचा प्रयत्न केला आहे, मला मरायचं आहे. पोलिसांनी रीतसर तिला समजावण्याचा प्रयत्न केला. पोलीस स्टेशनला गेली गर्दी, त्या ठिकाणी रीतसर तिच्याविरुद्ध फिर्याद वगैरे दाखल केली. तिला समजावण्याचा प्रयत्न केला, तिच्या नातेवाईकांना बोलवून घेतलं.
आणि मग नातेवाईकांचे तिचे जाब जबाब घेऊन काय असेल ते रीतसर कार्यवाही केली. संजयराव मोहिते या सगळ्या गर्दीच्या मागोमाग पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचले होते. तिथे पोलिसांनी संजयराव मोहितेंना एक सजग नागरिक म्हणून खूप खूप सन्मानाने वागणूक दिली. त्यांचा आदर सत्कार केला, त्यांचं शाब्दिक कौतुक केलं. गर्दीतल्या अनेकांनी संजयराव मोहितेंना येऊन हात मिळवला की एक सजग नागरिक असल्यामुळं आज किती जण वाचलेत. संजयराव मोहितेंना तेव्हा कळलं की ती स्त्री प्रेग्नंट पण आहे. म्हणजे एक पाच वर्षाचं लेकरू ज्याला ती कवटाळत होती आणि ज्याला घेऊन ती परत आत्महत्येला चालली होती, आणि पोटातलं एक लेकरू, अशा तीन जीवांना संजयराव मोहितेंनी वाचवलं. एक अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलं. पण अशा गोष्टींची जास्त काही वाहवा होत नसते. कुठे जास्त संजयराव मोहितेंचा गवगवा नाही झाला. अशी माणसंसुद्धा कुठलीही कौतुकाची थाप पाठीवर पडावी म्हणून काही असं वागत नसतात. ते त्यांच्या रक्ताच्या थेंबा थेंबात असतं. कराड तालुक्यातले बेलगाव बुद्रुक इथलं हे व्यक्तिमत्व संजयराव मोहिते आज पोटापाण्याच्या व्यवसायासाठी नोकरी धंद्यानिमित्त टाटा मोटर्समध्ये नोकरीला आहेत ते. त्यांचं पुण्यात येणं झालं आणि चिखली विभागात ते घर घेऊन राहत आहेत. अशा या टाटा मोटर्सचा एक कर्मचारी जो रस्त्याने जाताना त्याला हे दृश्य दिसल्यानंतर त्याची संवेदनशीलता त्याला गप्प बसू देत नसतेच. तात्काळ ते कारमधनं उतरले आणि धावत जाऊन त्यांनी या स्त्रीला पकडलं. अदरवाईज काय झालं असतं हे सुज्ञास सांगणे न लगे. चला, या उच्च शिक्षितांमध्ये असे जे मतभेद आहेत एका छताखाली राहत असताना, त्याचा परिणाम जर एखाद्याने जीव संपवण्यात होत असेल तर मग आपण या उच्च शिक्षितांनी कुठेतरी काहीतरी धडा घेऊन एकमेकांशी सामंजस्याने कसं वागता येईल याच्याकडे कल गेला पाहिजे, हे शिकता आलं पाहिजे. आज या घटनेमध्ये जर काही असं अघटित घडलं असतं तर सांगा त्या पाच वर्षाच्या लेकरांनी कोणाकडे बघितलं असतं? समजा ते वाचलं असतं, पोटातलं लेकरू तर तिच्यासोबतच जाणार होतं. आज तीन जीवांना अशा पद्धतीने जीवदान देणारे संजयराव मोहिते, टाटा मोटर्सचे कर्मचारी, यांना कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलचा कडक सॅल्यूट. आणि अशा या व्यक्तीचं हे संवेदनशील मन जाणून एका माणुसकीने जगणारा माणूस लेखक भालचंद्र खरळकर यांना राहवलं नाही. जेव्हा हे समजलं तेव्हा ही कथा त्यांच्या या प्रासंगिक लिखाणाच्या त्यांच्या डायरीमध्ये नोंदली गेली आणि मग तदनंतर त्यांनी ती फेसबुकवर अपलोड केली आणि ती खूप व्हायरल झाली. संजयराव मोहितेंना हजारो लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम भालचंद्र खरळकर यांनी तर केलंच आहे, पण टाटा मोटर्ससारख्या एका चांगल्या रेप्युटेड कंपनीत काम करणारा एक कर्मचारी आज या समाजामध्ये एक भूषणावह त्या काम त्याच्या हातनं घडतं. त्यामुळं तो ज्या युनिटमध्ये कामाला आहे त्या युनिटचा सुद्धा बहुमान आहे. त्या टाटा मोटर्स कंपनीला सुद्धा मी कडक सॅल्यूट करतो. कारण टाटा टाटा म्हटलं ना की ह्या नावाने खूप काही दिले आपल्या भारत देशाला. कित्येक लोकांची आज कुटुंब, घरं या कंपन्यांच्या जीवावर चाललेली आहेत. कित्येकांना नोकरी धंदे मिळालेले आहेत. कितीतरी स्मॉल स्केल इंडस्ट्रीजना काम मिळालेलं आहे. आणि रतन टाटाजी यांची तर आठवण येणारच ना टाटा म्हटल्यानंतर. रतन टाटांचं काम तर खूपच खूपच महान, शब्दांच्या पलीकडचं आहे. करोडो अब्जावधी रुपयाची चॅरिटी करणारा हा एक दानशूर टाटा घराण्याचा खरोखर रत्न असलेले रतन टाटा यांचीही ओघाओघातच आठवण आणि त्यांच्यासुद्धा स्मृतींना अगदी लवून मुजरा, नमन. कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलतर्फे या टाटा कुटुंबियांनासुद्धा मनपूर्वक प्रणाम, मनपूर्वक प्रणाम. पुन्हा एकदा संजयराव मोहिते यांना कडक सॅल्यूट करतो आणि खूप खूप त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी जे काही कार्य केलं आहे, जे काही त्यांच्या हातून घडलं आहे, त्यांना जरी कोणतीही कौतुकाची थाप पाठीवर आवडत नसली तरीही एक समाजाचा घटक, एक नागरिक म्हणून माझं हे कर्तव्य बनतं आणि त्याच कर्तव्य भावनेतून माझ्या या चॅनलतर्फे अजून हजारो लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला तर समाजामध्ये ही जागृती निर्माण होईल आणि उच्च शिक्षितांमध्ये ज्या ज्या घरामध्ये मतभेद आहेत त्यांना एक चिमटा घेण्याचा हा एक माझा मानस. कारण या चिमट्याने पुढचे अनेक जीव वाचू शकतात, पुढचे अनेक संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकतील असं मला तरी वाटतं आणि ते व्हावं याच सदिच्छेसह हा व्हिडिओ बनवला आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कारण संजय मोहितेंसारख्या अशा आपल्या या मित्राची जी काही त्याची आज या समाजामध्ये पत आहे ती नक्कीच एक उच्च पत आहे. तो एका चांगल्या नोकरीत पण आहे आणि इतकं महान कार्य करणारं संवेदनशील मन छाताडात घेऊन तो फिरतोय, त्यामुळं त्याचं कौतुक आपण मित्रांनीच केलं पाहिजे, आपण नातेवाईकांनीच त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली पाहिजे असंही मला आवर्जून सांगावंसं वाटतंय. या व्हिडिओत भालचंद्र खरळकर यांचेसुद्धा मी खूप खूप आभार मानतो, कारण अशा गोष्टी लोकांपर्यंत पोचवाव्याशा वाटणं याच्यासाठी सुद्धा, हे असं लेखन करण्यासाठी सुद्धा कुठेतरी एक छाताडात हळवं मन लागतं, प्रेमळ मन लागतं, माणुसकीने जगणं काय असतं हे समजणारं कनवाळू मन घेऊन जगणाऱ्या या भालचंद्र खरळकर यांनासुद्धा माझा नेहमीच सलाम, नेहमीच प्रणाम. त्यांनासुद्धा खूप खूप मी शुभेच्छा देतो. त्यांचं लेखन असंच भरत राहो आणि जितकं म्हणून लिहिता येईल तितकं त्यांनी लेखन करावं. जाता जाता एक त्यांच्याच क्षेत्रातला मित्र म्हणून त्यांना एक सूचना करीन मी, जे काही लिहिताय ते अतिशय उत्तमरित्या प्रिझर्व करा.
Don't depend on only Facebook uploads. ठीक आहे, तिथं ती कायमची राहतील, तुमचा अकाउंट आहे तोपर्यंत एनी टाईम तुम्ही क्लिक करू शकता, परंतु या प्रत्येक लेखाची एक हार्ड कॉपी तुमच्याकडं असणं फार गरजेचं आहे. एवढीच नम्र विनंती करतो आणि या व्हिडिओत इथंच थांबतो.